नमस्कार मित्रांनो, सव्वीस जानेवारी म्हटले की आपल्याला मराठी शाळेतील त्या खास आठवणी आठवत्यात. तांब्यात इस्तू घालून इस्त्री केलेला पांढरा शर्ट आणि खाकी चड्डी असा गणवेश घालून शाळेत जाणं, पॉलिश करून बूट चमकावणं आणि गोळ्या चॉकलेटसाठी खिशात मोकळी पिशवी आणि ते झेंडावंदनाच्या रांगेत उभा राहणं, आपल्या आवडत्या मित्राचा हात धरून नरडीच्या शिरा फुगुस्तर आरडून घोषणा देत निघालेली ती प्रभात फेरी, कडाक्याच्या थंडीत शाळेच्या पटांगणात होणारा झेंडावंदनाचा तो सोहळा आणि अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, अशी सुरुवात होणारी ती भाषणं. पण मित्रांनो, सव्वीस जानेवारी फक्त गोळ्या आणि भाषणापुरताच नाही बरं का, तर त्यामागे एक ऐतिहासिक महत्त्व आहे. तुम्हाला माहिती आहे का हा दिवस भारताच्या इतिहासात इतका खास का आहे? आज आपण या दिवसाची महती, त्यामागचं कारण आणि साजरा होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघत आहात Riyality. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या प्रजासत्ताक दिनाच्या खास प्रवासाला. सव्वीस जानेवारी ही भारतासाठी फक्त एक तारीखच नाही, तर आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला अधिकृत स्वरूप मिळाल्याचा दिवस आहे. एकोणीसशे पन्नास साली याच दिवशी भारताचं संविधान अंमलात आलं आणि भारत एक स्वतंत्र प्रजासत्ताक देश बनला. एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला होता आणि त्या ठरावाला महत्त्व देण्यासाठी सव्वीस जानेवारी हा दिवस निवडण्यात आला. या दिवशी दिल्लीतील राजपथावर भव्य दिवस संचलन होतं. राष्ट्रपतीचं आगमन, तिन्ही सैन्य दलाचं प्रदर्शन, विविध राज्यांच्या संस्कृतीचे दर्शन आणि देशाच्या संरक्षण सामर्थ्यांचं भव्य प्रदर्शन, हे सगळं पाहून प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानाने भरून येते. संचलनानंतर राष्ट्रपती पुरस्कार देऊन देशाच्या सुपुत्रांना सन्मानित केलं जातं. या सोहळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या संविधान निर्मात्यांना, स्वातंत्र्य सैनिकांना आणि देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण करणाऱ्या वीरांना वंदन करतो. तर मंडळी, प्रजासत्ताक दिन हा फक्त उत्सव नाही, तर आपल्या देशासाठी योगदान देणाऱ्या प्रत्येकाला सलाम करण्याचा दिवस आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद.